श्रीराम समर्थ. श्री समर्थ चरित्रामृत भाग क्रमांक एकोणीस, पासष्ट नंबर, हुरड्याची गोष्ट. एकदा शिवाजी महाराज साताऱ्यास असता समर्थ निगडीस जाऊन परळीस जाण्याकरता सर्व शिष्यमंडळींबरोबर निघाले. जाताना वाटेत देहे गावानजीक असलेल्या शेतात हुरडा चांगला तयार झालेला पाहून काही शिष्यांनी समर्थांना विनंती केली की या शेतातील हुरडा चांगला आहे, तेव्हा थोडा हुरडा खाऊन पुढे जाऊ. समर्थांनी ही विनंती मान्य केली. प्रत्येकास एका एका शेतातून दहा दहा कणसेच आणा, म्हणजे एकाच्या शेतातील सगळी कणसे जाणार नाहीत, असे सांगताच शिष्य निघाले. समर्थ जवळच असलेल्या विहिरीच्या काठी आंब्याची झाडे होती तेथे बसले. तो शिष्यांनी कणसे तोडण्याच्या भरात बरीचशी कणसे तोडून आणली आणि हुरडा भाजायला सुरुवात केली. हुरडा तयार होत होता. काही शिष्य समर्थांना हुरडा आणून देत होते व समर्थ हुरडा खात होते. समर्थांच्या शिष्यात सगळेच काही उद्धव कल्याण नव्हते. काही नुसते पोटभरू होते, काही निरनिराळे देश बघायला मिळतील म्हणून बरोबर आले होते. केवळ सेवा या दृष्टीने आलेले फार थोडे. त्यातील पोटभरू शिष्यांच्या गप्पा सुरू झाल्या आणि होता होता तो गलगा इतका वाढला की राखणीवर असलेल्या पाटलाला त्यांचा आवाज ऐकू आला. तो तिथे आला आणि बघतो तो शे दोनशे कणसे पडली आहेत. कोणी भाजतायत, कोणी खातायत, कोणी मळतायत आणि एक गोसावी त्यातील हुरडा खात आहे. पाटलाला कल्पना आली की हाच ह्यांचा म्होरक्या असावा. पाटील पुढे आला व समर्थांना म्हणाला, काय महाराज, हुरडा खाऊन झाला की नाही? समर्थ म्हणाले, का रे बाबा, काही कामगिरी आहे का? पाटील म्हणतो, नाही, पण महाराज शेत कोणाचं, हुरडा कोणी लावला, कोण खाते याचा काही विचार? समर्थ म्हणाले, पुढच्या गावी जायचे होते. सहज मंडळी म्हणाली थोडा हुरडा खाऊ म्हणून बसलो. शेत तुमचे असेल तर एवढ्या दाण्याचा मोबदला म्हणून तुम्हाला हवी असेल ती रक्कम देऊ. पाटील संतापला. तो म्हणाला, महाराज मला पैसे नकोत, माझी कणसे झाडाला लावून द्या. समर्थ म्हणाले, ते कसे शक्य आहे? पाटील अधिकच रागावला आणि म्हणाला, हुरडा गोड लागतो तर घ्या आणखी. असे म्हणून दोन चार ताटे घेऊन त्याने समर्थांना मारण्यास सुरुवात केली. पाठीवर ताटांचे वळ पडतायत व समर्थ सहन करतायत. तो शिष्यमंडळी मध्ये पडली व त्यांनी पाटलास आवरले. पाटील गेला, पण त्याने हे कोण आहेत अशी चौकशी केली. हे शिवाजी महाराजांचे गुरु समर्थ रामदास स्वामी आहेत असे समजताच तो भयभीत होऊन समर्थांच्या पायावर लोळण घेऊ लागला. समर्थांनी त्याचे समाधान केले. पाटील गेला. तेथून सर्व तेथून समर्थ माहुलीस आले. तो शिवाजी महाराजांना समजले की स्वामी माहुलीस आहेत. राजांनी मोठ्या समारंभाने समर्थांना साताऱ्यास आणले आणि आपल्याला माझ्या हातून मंगल स्नान घालावे अशी इच्छा प्रकट केली.
समर्थांनी बरे आहे म्हणताच शिवबांनी मंगल स्नानाची तयारी केली. स्नानाच्या वेळी पाठीवर वळ पाहिले आणि शिवबांनी विचारले, महाराज, आपणास कोणी पीडा केली ते सांगा, म्हणजे त्यास शिक्षा करतो. समर्थ सांगेनात व समर्थ सांगत नाहीत म्हणून शिष्यही सांगेनात. शेवटी शिवबांनी शिष्यांना समर्थ चरणाची शपथ घातली तेव्हा तो घडलेला वृत्तांत त्यांनी सांगितला. शिष्यांनी सर्व वृत्तांत सांगताच शिवाजी राजांना अन्न पाणी गोड लागेना. शिवाजीने त्या शेतकऱ्यास धरून आणण्यासाठी दोन ढालाईत पाठवले. समर्थांनी हे अंतर्ज्ञानाने जाणले आणि शिवाजीस सांगितले की देहेगावकर पाटील यास आम्ही सांगू त्याप्रमाणे शिक्षा करावी. ढालाईतांना सांगावे, पाटलांना मारहाण न करता येथे आणा. ढालाईत गेले आणि पाटलांना घेऊन आले. समर्थांना पाहताच पाटलाने साष्टांग दंडवत घातले. समर्थांनी शिवबास विचारले, आम्ही सांगू त्याप्रमाणे शिक्षा करणार ना? राजे म्हणाले, हो. समर्थ पाटलास म्हणाले, पाटील बुवा, शिवबांच्या पायावर डोके ठेवा. पाटलाने समर्थांना व शिवबांना नमस्कार करताच समर्थांनी त्यास शेला, पागोटे व बनात द्या आणि त्याच्या ताब्यात असलेली जमीन त्याच्या नावे करून द्या अशी आज्ञा दिली. सर्व हसू लागले. समर्थ म्हणाले, यावेळेला पाटलास हीच शिक्षा योग्य आहे. पाटलाला गहिवरून आले. शिवाजी महाराज म्हणाले, महाराज, ही काय शिक्षा झाली? समर्थ म्हणाले, राजा, राखेत निखारा घातल्यावर ज्याप्रमाणे राख पुन्हा पेटत नाही त्याप्रमाणे एकदा मनुष्य पश्चातापाने पोळला म्हणजे त्याला पुन्हा शिक्षा करण्याचे कारण नाही, त्याला क्षमाच केली पाहिजे. समर्थांनी पाटलांना क्षमा केली आणि मोठ्या इतमानाने आपल्या गावी पाठवून दिले. पुढे आहे शिवाजी राजे एकांती खल करीत आहेत. अफजल खानाचा कशा रीतीने बंदोबस्त करावा याविषयी शिवराय व प्रधानजी एकांती खल करीत असताना समर्थांचे पत्र घेऊन एक शिष्य राजश्रींकडे आला. राजश्रींना भेटून त्याने ते पत्र प्रधानजीच्या जवळ दिले. प्रधानजींनी पत्रातील मजकूर वाचून दाखवला. त्यातील मजकूर पुढीलप्रमाणे: विवेके करावे कार्य साधन, जाणार नरतनु हे जाणून, पुढील भविष्यार्थी मन राहोटोची नहे, चालू नये असन्मार्गी सत्यता बाणल्या अंगी, रघुवीर कृपा ते प्रसंगी दास महात्म्य वाढवी, रजनीनाथ आणि दिनकर नित्य करती संचार, घालिताती येरझार लाविले भ्रमण जगदीशे, आदिमाया मूळ भवानी हे सकल ब्रह्मांडाची स्वामिनी, एकांती विवेक करुनी इष्ट योजना करावी.
प्रत्येक ओवीच्या चरणाचे पहिले अक्षर घेतले म्हणजे विजापूरचा सरदार निघाला आहे असा अर्थ होतो. इष्ट योजना याचा अर्थ वाचकांनी योग्य तो करावा. समर्थांनी शिवरायांसाठी देवीची प्रार्थना केली, त्यातला सारांश. देखिली तुळजा माता निवालो अंतरी सुखे, तुटली सर्व ही चिंता थोर आधार वाटला. आघात संकटे वारी निवारी दुष्ट दुर्जना, संकटी भरवसा मोठा तत्काळ काम होतसे. एकची मागणे आता द्यावे ते मज कारणे, तुझाची वाढवी राजा शीघ्र आम्हासी देखता. दुष्ट संहारिले मागे ऐसे उदंड ऐकतो, परंतु रोकडे काही मूळ सामर्थ्य दाखवी. रामदास म्हणे माझे सर्व आतुर बोलणे, क्षमावे तुळजे माते इच्छा पूर्णची ते करी. पुढे आहे सदुसष्ट नंबर, कल्याणा छाटी उडाली. समर्थ सज्जनगडावर राहाव्यास आले. अक्का आणि वेणाबाईही आल्या. अंगापूरच्या डोहातून काढलेली चाफळची देवी गडावर आणून स्थापन केली व तिचे नाव आंगलाई असे ठेवले. एक दिवस संध्याकाळी समर्थ, कल्याण व काही शिष्यमंडळी एका तटाजवळ उभी होती. इतक्यात पश्चिमेच्या वाऱ्याने समर्थांच्या अंगावरची छाटी उडाली व हळूहळू खाली जाऊ लागली. एवढ्यात समर्थ म्हणाले, कल्याणा छाटी. हे समर्थांचे शब्द ऐकताच शिष्य असावा धारिष्ठाचा ही शिकवण सदोदित मनात बाळगणाऱ्या कल्याणाने काही एक विचार न करता कड्याखाली उडी घेतली. झाले. आजूबाजूची शिष्यमंडळी आपापसात कुजबुजू लागली. इतक्या उंच कड्यावरून उडी टाकल्यानंतर कल्याण कसला वाचतो आहे? समर्थांनी ते शब्द ऐकले आणि ते म्हणाले, त्याचे नाव कल्याण आहे. कल्याणच मेले म्हणजे झालेच. कल्याण कधीही मरणार नाही. इतक्यात एका हातात छाटी घेऊन कल्याण स्वामी दरवाजाच्या बाजूने वर आले व त्यांनी समर्थांच्या हाती छाटी दिली. ही गोष्ट म्हणजे कल्याणांच्या निस्सीम सद्गुरुनिष्ठेबद्दलची प्रत्यक्ष साक्षच आहे. पुढे आहे अडुसष्ट नंबर, मनाचे ऐकू नको असे एका धनगरास सांगितले. समर्थ गडावर असताना बरीच मंडळी दर्शनास येत असत. स्वामींची कीर्ती ऐकून एक धनगर गडावर आला. तो स्वामींना भेटला व नमस्कार करून म्हणाला, महाराज, मला रामदर्शन होईल असे करा. समर्थ म्हणाले, मनाचे ऐकू नको, असं केलंस तर एक दिवसात राम भेटेल. धनगरास आनंद झाला. समर्थांचा निरोप घेऊन तो निघाला. उरमोडीपर्यंत आल्यावर त्याला मनाचे ऐकू नको या वाक्याची आठवण झाली. त्याने घरी जायचे नाही असे ठरवले, पण हा विचार मनाचाच म्हणून तो तसाच उभा राहिला.
काही केले तरी कुठलीही गोष्ट मनात आल्याखेरीज होत नाही. शेवटी तो तिथेच मागे पुढे उठ बस करू लागला. तीन दिवस झाले. शेवटी रामरायाला काळजी पडली. त्यांनी तेथे प्रकट होऊन त्यास दर्शन दिले. रामराय म्हणाले, मी राम आहे, आता घरी जा. धनगर म्हणाला, तू कोण हायस हे मसनी ठाव नाही, माझ्या सद्गुरूला बोलाव. रामाने चिंतन केले. रामदास प्रकट झाले व धनगरास म्हणाले, हाच राम आहे बरं. श्रीरामाच्या पाया पडून आनंदाने घरी जा. शिष्य असावे तर असे. पुढे आहे ब्रह्मपिसा, ते आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.